मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना आणि प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी महिलांना तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे अशा महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी एक महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो, दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास विभागाचा निधी अनुसूचित जमातींसाठी डीबीटीद्वारे वितरित करण्यात आला आहे. यासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. त्यापैकी पंधरा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आला आहे. या वितरित निधीद्वारे अनुसूचित जमातींमधील लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सबसिडी त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. मित्रांनो, एकंदरीत पाहिले तर प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस सिलेंडर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सबसिडी दिली जाते आणि याव्यतिरिक्त गॅसची जी काही रक्कम असते ती तीन सिलेंडरसाठी माफ केली जाते. यामध्ये एका महिन्यात जास्तीत जास्त एक सिलेंडर देण्याची तरतूद आहे आणि वार्षिक तीन सिलेंडरसाठीच अनुदान लाभार्थ्यांना दिले जाते. आता लवकरच इतर विभागांमधील सामान्य वर्ग, अनुसूचित जातींच्या वर्गांना हा निधी वितरित केला जाईल. साधारणतः ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात लाभार्थ्यांच्या तिन्ही गॅस सिलेंडरचे अनुदान त्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा केले जाईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे, तिच्या अटी काय आहेत, या योजनेचा लाभ कसा घ्यावा याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केला आहे. तुम्ही जाऊन तो नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा. मित्रांनो, ही बातमी आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. मी तुम्हाला विनंती करते की ही माहिती तुमच्या शेतकरी मित्र आणि भगिनींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकेल. जर तुम्हाला या योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे आणि लाईक करणे विसरू नका. या व्हिडिओखाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.